बळे बाह्यात्कारें संपादिलें सोंग। नाहीं जाला त्याग अंतरींचा। ऐसें येतें नित्य माझ्या अनुभवा। मनासी हा ठावा समाचार। जागृतीचा नाही अनुभव स्वप्नी। जातो विसरुनी सकळही। प्रपंचाबाहेरी नाही आले चित्त। केले करी नित्य वेवसाव। तुका म्हणे मज बहुरूप्याची परी। जाले सोंगवरी आंत तैसे। अहो, बळेच मी बाह्यरंगाने साधूपणाचे, संतपणाचे सोंग घेतलेलं आहे. बळजबरीने मी संतपणाचा जो आव आहे तो आणत आहे, पण माझ्या मनामध्ये, माझ्या अंतःकरणामध्ये विविध प्रकारांचा त्याग करण्याची भावनासुद्धा नाही. तसेच संसाराचा देखील माझ्या अंतःकरणातून त्याग अजूनही झालेला नाही. माझ्या नित्य अनुभवाला हीच गोष्ट येत आहे आणि खरा हा काय प्रकार आहे ते माझे मलाही माहीत नाही. मला जो अनुभव जागृतीत येतो तो पूर्णपणे मुरलेला नसतो, त्यामुळे स्वप्नात तो मी विसरून जातो. माझे चित्त खरोखर प्रपंचातून अजून बाहेर पडलेलेच नाही. माझे चित्त प्रपंचातच आहे. मी पूर्वीचेच व्यवसाय पुढे करीत राहिलो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझा प्रकार बहुरूप्याप्रमाणे झाला, वरच्या बाजूने जगाला सोंग मात्र दिसत आहे.